कपिवर्य महारुद्र हनुमान की जय. श्री संत एकनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. हरि हरि हरि. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. श्रीरामा प्रार्थिता वानरगण शरणागत विभीषण सृष्टीधाता कळवळो केले उपशमन क्रोधाचे.
नमामि सच्चिदानंदम सद्गुरु श्री सांब सदाशिवम. येशां चरण सानिध्यानस्य संसार बंधनम. लक्ष्मण शक्ती प्रसंग सहा अध्याय संपले, सातव्या अध्यायाला सुरुवात झालेली आहे. नाथ महाराज वर्णन करतात. सहाव्या अध्यायामध्ये आपण विषय ऐकला, रामचंद्र प्रभूला क्रोध आला आणि रामचंद्र प्रभूने आलेला क्रोध शांत केला. माणसाचं अंतःकरण आहे आणि अंतःकरणाच्या चार वृत्ती आहेत. एक मनाची वृत्ती, तिला मनोवृत्ती म्हणतात. दुसरी चित्ताची वृत्ती आहे, तिसरी अहंकाराची वृत्ती आहे. लक्षात घ्या, या वृत्त्या बदलत जातात. सुरुवातीला मनामध्ये संकल्प विकल्प निर्माण झाले, का येत नाही. चित्तामध्ये उद्विग्नता निर्माण झाली, दुःख झालं. बुद्धीमध्ये क्रोध निर्माण झाला आणि बुद्धीमध्ये क्रोध निर्माण झाल्यानंतर माझ्या लक्ष्मणाला कोण नेतो असं मागच्या अध्यायामध्ये म्हणाले. अ आणि आता मोह निर्माण झालेला आहे. मोहाला जवळ केलं आणि आलेला राग शांत केला. रामचंद्र प्रभू लक्ष्मणाला जवळ घेतात तर काय बोलतात?
शांत करो निकोपाशी अविष्टोनी मोहावेसी काय बोलत सुग्रीवेसी सावकाशी पर्यसा.
आलेला राग शांत केला आणि शांत राग करून मोहाला जवळ केलं, सुग्रीवाला बोलावलं, लक्ष्मणाला मांडीवर घेतलं आणि रामचंद्र बोलू लागले.
पुढे घेऊन लक्ष्मण सुग्रीवाते बोलावून अधीन परी दिन वचन दशरथ नंदन बोलता.
लक्ष्मण लक्ष्मणाला जवळ घेतलंय, सुग्रीवाला बोलावलंय आणि रामचंद्र प्रभू बोलू लागले. त्याचं वर्णन एकनाथ महाराजांनी केलं. आदीन परी दीन वचन, आदीन असणारा राम दीन झाला, आदीन असणारा राम दीन झाला म्हणून त्याच्याविषयी वर्णन करत असताना दशरथ नंदन हा शब्द वापरला. जिथं जन्य आणि जनक भाव येतो तिथं सुखदुःखाचा भाव निर्माण होत असतो. राम सुखदुःखातीत आहे, पण ज्यावेळेस सगुण साकार स्वरूपाचं वर्णन नाथ बाबा करतात त्यावेळेस दशरथाचा राम अधीन झाला, लक्ष्मणाला जवळ घेतलं आणि काय बोलू लागलाय?
सुग्रीवा परिस विनंती तू आवंचक मित्र कार्यार्थी, तुझे उपकार किती म्या वचनोक्ती बोलावे.
सुग्रीवाला जवळ बोलावलं आणि सुग्रीवाला म्हणू लागलेले आहेत, सुग्रीवा तू मित्र कार्य करण्याबद्दल अवंचक आहेस, आतापर्यंत माझ्या प्रत्येक कार्यामध्ये तू मला मदत केलेली आहेस, ही सगळी तुझी मदत आतापर्यंत मी घेतलेली आहे, पण आता माझी तुला काही विनंती आहे. ती कोणती विनंती आहे बोलतात.
मजन बोलावे सर्वता, काय तोंड दाऊ समस्ता, कुडाविन शरणांगता वचन व्रता वल्गलो.
आता माझ्याच्यानं काही बोलणं होत नाहीये, शरणांगताचं संरक्षण करण मी बोललो होतो, पण बोलल्यासारखं माझ्या वागण्यामध्ये आता काही तथ्य दिसत नाही. कारण माणसाची पत, माणसाची किंमत माणसानं बोललेल्या शब्दाला जागलं तर होत असते. मी बोललो काही पण मला करणं काही झालं नाही म्हणतात.
माझे अंतकाळीचे वचन तू आन उल्लंघावे आपण, सवे घेऊन वानरगण किष्किंधे गमन करावे.
रामचंद्र बोलू लागले, आता हे बोलणं आहे ना माझं शेवटचं बोलणं आहे, अंतकाळीचं बोलणं आहे. वानराचा भार जमा करा आणि तुम्ही किष्किंधेला निघून जा. रामचंद्र सुग्रीवाला बोलू लागले. बोलणारा राम आहे, ऐकणारा सुग्रीव आहे, यांच्या दोघांमध्ये असणारं नातं मित्रत्वाचं नातं आहे.
बिभीषणई सवे नवा सर्व प्रकारे स्वरक्षावा, रावणा करो नियमावा, घेईल जीवायाची
जाताना एकटं जायचं नाही, सोबत बिभीषणाला घेऊन जायचंय. बिभीषणाचं संरक्षण मी करतो म्हणलो होतो, सर्व प्रकारे संरक्षावा, त्याच्या अन्नाची, त्याच्या राहण्याची, त्याची सगळी व्यवस्था तुला करावी लागणार आहे. राम बोलू लागले.
व्रता जल्पलोयासी सवारीन रावणासी अभिषेकीन बिभीषणासी निज गजरेसी अति ओझा व्रता गेला तो पण न मारवेची रावण कुडाविता बिभीषण प्राणे लक्ष्मण वेचला सौमित्राचे निज बळे छेदीन रावणाचे शिसाळे ते अवघेची व्रता गेले रणी मोकलिले सौमित्रे रावण बापुडे किती सौमित्र बळे त्रिजगती नागवे मी रघुपती ते शक्ती प्रतिया झाली माझी सौमित्र माझा निज प्राण सौमित्र माझे जीवन सौमित्रे मी सबळ जाण त्रिभुवन आक्रमी सौमित्र माझी स्थितिगती सौमित्र माझी धृती वृत्ती सौमित्र माझी अटल शांती त्रिजगती माझारी सौमित्र माझा निजावा सौमित्र माझा विसावा सौमित्र माझा उलावा सौमित्रे विंजीवा जीव पण कैसे सौमित्री मोकलीत आहेत काही नाही मी रघुनाथ जवळ हे जीवित आती निंदित लौकिकी.
रामाचे हे बोलणे आहेत. राम काय म्हणतात, मी आता काहीच करू शकत नाही. त्याचं कारण सांगितलं का, माझा लक्ष्मण नावाचा भाऊ माझ्यापासून अंतरलाय, माझ्यापासून दुरावला गेला आहे, म्हणून मला काही करता येत नाही. लक्ष्मणाचं देवाशी दोन प्रकारचं नातं होतं. एक नातं होतं भावाचं आणि एक नातं होतं भक्ताचं. दोन्हीही नात्याला एकनाथ महाराजांनी सिद्ध केलेलं आहे. भाऊ हा भावाशी बळ देणारा असतो. गावामध्ये वाघ आला तर काय म्हणतो, गाव माझ्या अंगावर येऊ द्या, मी घाबरणार नाही, पण दोन एका मुठीचे भाऊ जर माझ्याकडे आले तर मी त्याला भिल्याशिवाय राहणार नाही. भावा भावाची की भावा भावाचं प्रेम असावं लागतं. आणि दुसरं नातं आहे देवभक्ताचं. लक्षात घ्या, भक्त आहे म्हणून देव आहे. भक्त जर नसेल तर देव नाही. देवाला विचारणारा कोण आहे? देवाला विचारणारा भक्त आहे. भक्त आहे म्हणून देव आहे आणि देव आहे म्हणून भक्त आहे. असा भक्त देवाचा अन्यन्य साधारण संबंध आहे ना. बाबा बोलू लागले, रामचंद्र म्हणतात, अरे बाबा, माझं सर्वस्व असणारा माझा भाऊ निघून गेला म्हणून मी काही करू शकत नाही. बोलू लागलेले आहेत.
बिभीषणाचा ऋणी मी झालो सकळ जनी, उत्तर न बोलवे वचनी, लाज मनी वाटत.
बिभीषणाच्या ऋणामध्ये मी अडकलेलो आहे. आता ऋण म्हणजे कर्ज. काय घेतलं होतं रामचंद्र प्रभूंनी बिभीषणाकडून? कशाच्या ऋणामध्ये अडकले होते? लक्षात घ्या, बिभीषणाकडून रामाने काहीही घेतलेलं नव्हतं, पण बिभीषणाच्या ऋणामध्ये रामचंद्र प्रभू अडकले. शास्त्रांनी चौदा प्रकाराच्या ऋणाचं वर्णन केलेलं आहे. त्याच्यामध्ये एक शब्द मित्राला दिला आणि त्या शब्दाचं पालन नाही केलं तर त्या शब्दाच्या ऋणामध्ये अडकत असतो. आणि माझंही तसंच झालेलं आहे. बिभीषणाला दिलेला शब्द मी पूर्ण करू शकलो नाही म्हणून त्याच्या ऋणामध्ये अडकलो आहे.
तुझा असेल सामर्थ्य तरी निवटोनी लंकानाथ, अभिषेकी शरणांगत मजरुन मुक्त तू करी.
मित्रानं मित्राला ऋणातून मुक्त करावं. तुझ्यामध्ये जर सामर्थ्य असेल तर तू काय कर, लंकानाथ असणारा रावण त्याला मार, बिभीषणाला राज्यावरती बसव. मी बिभीषणाला जो शब्द दिलेला आहे तो पूर्ण कर आणि मला त्या बिभीषणाच्या ऋणातून मुक्त कर. राम मित्राच्या नात्याने सुग्रीवाला बोलू लागले,
इतुके निमी तुमुचा कृतोपकारी जन्माचा ऋणी आहे सकळांचा बहुत वाचा काय बोलो.
एवढं जर तुम्ही केलात तर मी तुमच्या ऋणामध्ये आणखीन अडकणार आहेत. आता माझ्याकडे बोलण्यासाठी शब्द नाही आहेत. आतापर्यंत माझ्यासाठी तुम्ही मित्राच्या नात्याने सर्व काही केलेलं आहे, इथूनही पुढे माझ्यासाठी तुम्ही करताल हा मला तुमच्यावरती विश्वास भरवसा आहे. पण आता तुम्हाला बोलण्यासाठी किंवा तुम्हाला देण्यासाठी माझ्याकडं काहीही शिल्लक राहिलेलं नाही.
म्हणून घातले लोटांगण सुग्रीवा तुझे धरिले चरण करावे किष्किंधा गमन बिभीषणा समवेत.
असे रामचंद्र प्रभू बोलतात आणि हात जोडतात. आता माझ्याकडं देण्यासाठी काही नाही, दोन हस्तक आणि तिसरं मस्तक एवढंच माझ्याकडं शिल्लक उरलेलं आहे. एवढी आणि भावना रामचंद्र प्रभू सुग्रीवाच्या समोर व्यक्त करतात.
कृपा करावी वानराशी सुख द्यावे प्रजेशी भोगी श्रीपुत्र राजाशी शरणांगताशी कुडावी सुमित्रा वाचून जाण माझे वाचती प्राण सुमित्र गेला मोकळून उभ्या उभ्या प्राण सांडीचे तो योगाग्नी दे जाळीन तत्क्षणी लोकालोकी झाडा घेऊन सुमित्राशी भेटेन जेथे गेला लक्ष्मण तेथे सोय जाईन प्राण राहती अर्धक्षण करीन गमन सांगाते जेवी शुष्काष्ट जळे सर्वांग माझे तेवी होरपळे गात्रे विकळ झाली सकळे शरीर चळचळे कापत.
राम म्हणू लागले, आता मी वाचणार नाही, मला राहण्याची सुद्धा इच्छा राहिलेली नाही. माझा लक्ष्मण जिथं गेलेला आहे तिथं मी जाणार आहे, कारण लक्ष्मणामुळे रामाला रामपण आहे. मी आता जातो, कसा जातो? चेतवुनी योगाग्नी. मग याच्यापूर्वी कोणी योगाग्नी चेतवलं होतं का? चेतवलं होतं. कलियुगामध्ये माऊलीनं आणि शंकराचार्याने योगाग्नीचा प्रयोग केला होता.
मग तोच योगाग्नी मी पेटवतो, लक्ष्मणाला मांडीवरती घेतो, लक्ष्मणही भस्म होईल, मीही भस्म होईल, याची योजना मी करतो. त्याचं कारण असं आहे, माझा प्राण गेला, माझा देह पडला, लक्ष्मणाचा प्राण गेला, लक्ष्मणाचा देह पडला, मग आमच्या देहाला अग्नी देणारा कोण इथं शिल्लक राहणार नाही. मग त्याच्यासाठी मीच माझ्या देहाला अग्नी देतो आणि माझा देह संपवतो. माझा लक्ष्मण ज्या दिशेने गेलेला आहे, ज्या लोकामध्ये गेलेला आहे, त्या लोकामध्ये त्याला हुडकण्यासाठी मी जातो. राम बोलू लागलेले आहे.
सुग्रीव म्हणे रघुनाथा, हे बोलणे न घडे सर्वता, तुझ विना राजे भोगिता, महादोष माता वाजती.
सुग्रीवानं हे सगळं बोलणं ऐकून घेतलं. सुग्रीवाची ही परीक्षा होती, लक्षात घ्या. देव भक्ताचीच परीक्षा घेतो, देव भक्ताचीच परीक्षा घेतो. सोन्याला परीक्षा द्यावी लागते, भक्ताला परीक्षा द्यावी लागते. लोखंडाला कोणी अग्नीमध्ये टाकून त्याची परीक्षा घेत नाही, पण सोन्याला अग्नीमध्ये टाकल्याशिवाय त्याची परीक्षा होत नाही. भक्ताची परीक्षा घेण्यासाठी देवानी एवढं बोललं, पण भक्त सुद्धा परीक्षेमध्ये उतरणारा कच्चा नव्हता. भक्त म्हणू लागला, सुग्रीव म्हणू लागला, हे देवा तुझं हे बोलणं खरं आहे का?
तुझ विना जे राज्य भोगणे, ते जेवी अभक्षे भक्षणे, तुझ विना स्त्री सेवाने, मात्रा गमन तो दोष.
देवाला सोडून केलेलं सगळं कार्य म्हणजे नरकाला जाण्याची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. मात्रागमन ते दोष, मात्रागमनाचा दोष आहे. देवाला सोडून भोगलेला भोग हा फार मोठा पाप आहे. देवाला सोडून काहीच मनुष्य करू शकत नाही बरं का, लक्षात घ्या. देवाला सोडून तुम्ही राहू शकत नाही. तुमच्यामध्ये देव आहे म्हणून तुम्ही इथं मांडी घालून बसलात. जर तुमची संगती देवानं सोडली तर तुम्हाला जाळल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. मग देवाला सोडून काही करता येतं का? काही करता येत नाही. जेवायला बसलं तर माणूस ताटाला पाणी फिरवतो. का बरं ताटाला पाणी फिरवतो? त्याचं कारण आहे, हे जे काही अन्न आहे ना, हे अन्न तू निर्माण केलं आणि हे अन्न तुला अर्पण म्हणून जर जेवण केलं तर तो प्रसाद होतो. इथं एक एकच प्रमाण या ठिकाणी लागू होतं. हरिबीन जन्म नरकची पैजाना, यमाचा पाहुणा प्राणी होय, अशी अवस्था होणार आहे म्हणतात.
तुझ विना जो विषय भोग, तो जाणावा क्षयरोग, कैचा संसार स्वर्ग, नरक भोग भोगावा.
तुला सोडून जे काही केलं ते सगळं नरकाला जाण्याचाच मार्ग आहे. तुला सोडून काहीही करता येत नाही आणि तुला सोडून मला काही कर म्हणून तू मला म्हणतोस काय? अरे देवा, तुला सोडलं की तात्काळ आमची अधोगती त्या ठिकाणी होणार आहे, दुर्दशेला जीव त्या ठिकाणी जाणार आहे, नरकयातना याला भोगाव्या लागणार आहेत. बोलू लागलेला आहे.
तुझ विना भोगणे सुख त्याहुनी मरण भले देख, सांडोनी जाता रघुकुळ टिळक आकल्प नरक भोगावा.
तुला सोडून जाण्यामध्ये आमचा काही फायदा नाही. तुला सोडून गेलं की आम्हाला नरकालाच जावं लागतं. मग त्याच्यासाठी तुझ्या जवळच राहण्यामध्ये आमचा फायदा आहे. देवाला जीवाशिवाय, जीवाला देवाशिवाय सुख नाही. ते काय सांगितलंय महाराज, आमच्या संतांनी वर्णन केले, आपुला तो एक देव करून घ्यावा आणि तेने विना जीवा सुख नोहे. आम्हाला सुखाची अपेक्षा असेल तर तुझी संगती सोडून आम्हाला जमणार नाही, तुझ्या संगतीमध्येच आम्हाला राहावं लागणार आहे. जर आम्ही तुम्हाला सोडून गेलो तर रावण काय करील?
तुझ सांडिता रघुपती तेव्हाची आम्हा क्षीण शक्ती रावण येऊनी शीघ्रगती घात निश्चिती करील मरावे जे रावण हस्ते तये तेची सांडू दे हाती अनुसरल्या श्रीरामाते केई मागू ते परतावे श्रीराम एक सावधान एकाएकी निर्वाण करू नये गा आपण तू रघुनंदन विवेकी दृढ न विचारिता चिती निर्वाण न करावे निश्चिती केला आहे मारुती तो कार्य सिद्धी प्रती साधिल संधी लोटली तीन प्र रात्र उरली एक प्र राता येईल कपिंद्र औषधी भार घेऊन हनुमान येथून गेला समाचार देखोनी राहिला तेने विलंब लाविला तो रीता वहिला परतेना काही पडले असेल गुंती क्षणे उठविल मारुती आतुळ तयाची शक्ती त्रिजगती नाटोबे हात दाटोगा महावीर मुखी राम नाम निरंतर त्या कोणार्थ दुस्तर कार्य सत्वर साधील ब्रह्मादिका दुर्धर शक्ती तो रीता परतेल मारुती ऐशे न मानावे रघुपती शीघ्रगती येईल.
सुग्रीव बोलू लागला, रामा हे तुझं बोलणं खरं नव्हे. तुला सोडून गेल्यानंतर आम्ही राहू शकणार नाही. एकदा जर तुला अनुसरलं, एकदा जर तुझ्या पायाला लागलं तर तुला सोडायचं नाही. एकदा अनुसरल्या श्रीरामा ते केवी मागोती परतावे. तुला जा सोडून जाण्यात आमचं महत्त्व नाही, तुझ्या पशी राहण्यामध्ये आमचं महत्त्व आहे. लक्षात घ्या, परमार्थाच्या मार्गाला जात असताना जो परमार्थाचा मार्ग मार्ग स्वीकारलाय त्याच मार्गाने जावं लागतं बरं का. आमचा जो संप्रदाय आहे त्या संप्रदायाच्याच मार्गानं त्या ठिकाणी वागावं लागत असतं. तुळशीची माळ गळ्यामध्ये घातली की विठ्ठलाची भक्ती करायची, नाम विठ्ठलाचंच घ्यायचं बरं का. त्याला प्रमाण सांगताना सांगताय, काय सांगतात प्रमाण सांगताना, पतिव्रते जैसा भ्रातार प्रमाण आम्हा नारायण तैशापुरी. देव तू आम्हाला त्या योग्यतेचा आहेस आणि तुला सोडून गेलं तर काय होणार आहे? रावण येणार आहे, आम्हाला मारणार आहे, आम्ही अधोगतीला जाणार आहे. तुम्ही चिंता करू नका, गेलेला मारुती शहाणा आहे, वेळेवर येणार आहे. सगळी या ठिकाणी परिस्थिती बघून गेलेला आहे.
तव उत्तरेच्या दिशा भागी जैसी धगधगीत आगी दिसत आहे लागवेगी येत स्वमार्गी देखियेला.
तेवढ्यामध्ये उत्तर दिशेकडून एखादा आगीचा गोळा सर यावा तसा हनुमंतराया येत असलेला वानरांनी पाहिलेला आहे.
हनुमान दिसला भुशी पर्वत सबळ देखोनी वानर पाळे की सळ पाले की लंगिरी गिरी कंदरे की पर्वत शिखरे की समुद्रात तीरे गोत्र पाले एक रिगाले कपाटी एक रिगाले दिक्कुटी की झाडा घेतली मिठी एक संकटी पडेल एका भरले दस दिशा एकाचा दाटला घसा एका बोलवेना ससा एक दिवसा सांडला एक सरसावले उदासी एक वृक्षाती हातवशी घेऊन पर्वताशी सन्मुख रणाशी चालले कुईल्या मुस्ती दात खाती करकराटी कुईली पुसाटी भ्यासू भ्यासुर दृष्टी देखोनी.
येणाऱ्या हनुमंताला बघितल्याच्या नंतर वानराची झालेली ही अवस्था वर्णन करतात. या वानरांची त्रेधा तिरपट उडाली. बोला.
वानर महाभयभीत इतस्तता पळत अंतरिक्ष काय दिसत झाले विस्मित सकळिका.
अंतरिक्षामधून काय येत आहे हे वानराला कळत नव्हतं, पण काहीतरी भयावह येत आहे असं त्या ठिकाणी वानराला वाटलं. वानर इकडे तिकडे पळायला लागले.
देखोनी कपीचा कांत क्रोध झाला क्रोधान्वित चाप करोनी सज्जित काय बोलत रघुवीर.
इकडं तिकडं पळणाऱ्या वानरांना रामचंद्र प्रभूंनी पाहिलं, हातामध्ये धनुष्य घेतलं आणि रामचंद्र प्रभू बोलायला लागले. आतापर्यंत मरतो मरतो म्हणणारा राम हातामध्ये धनुष्य घेतो काय बोलतोय?
सुग्रीवानी बिभीषण अंगदादी वानरगण स्वस्थ करोनी अंतकरण माझे वचन परिसावे.
हातामध्ये धनुष्य घेतलं, सुग्रीवाला, अंगदाला, बिभीषणाला जवळ बोलावलं आणि म्हणू लागले, अजून राम जिवंत आहे, माझं बोलणं तुम्ही शांत चित्तानं ऐका, धावा धाव करू नका,
हे नाही पळती वानर गण त्याशी द्यावे अभयदान व्हावे. राक्षस दारुण येतो धावून आकाशी रूप धरून दिसा दिसे जैसा अग्नी कलोळ मारुवाला गोळांगुळ रूपे विशाळ भासत भेडसावी तसे सर्वाशी फळी तसे वानराशी बाणी निवटीन मी आशी निमिषार्देशी सत्वर.
पळू नका, राम अजून जिवंत आहे. वानरांना भीती दाखवणारा जो कोणी आहे, राक्षसाच्या रूपाने आला असेल, अग्नीच्या रूपाने आला असेल, त्याला निवटण्यासाठी हा राम आणखीन शिल्लक आहे. राम बोलू लागले, कोणाला मारायला आला?
शोभोनिया श्रीरामचंद्र करावा जव संवार. चापी सज्जिता शर तव कपिंद्र ओळखिला. आ
येणाऱ्याचा संहार करावा हा विचार केला. हातामध्ये धनुष्य आणि बाण घेतलेला आहे. धनुष्याला बाण जोडणार एवढ्यामध्ये ओळखायला आलं, येणारा दुसरा तिसरा कोणी नाही, हनुमंत आहे म्हणतात.
सवे बाण पुशी डोंगर दिसे जैसा कालाग्नी रुद्र रूप धरो निभयंकर येत सत्वर पावला.
हनुमंतरायाच्या रूपाचं वर्णन केलेलं आहे. दिसे काळ अग्नी रुद्र, काळ अग्नी आणि रुद्र एकत्रित जसे शोभावे तसे हनुमंतराया शोभायला लागलेले आहेत. पर्वत घेऊन येणाऱ्या हनुमंताचं वर्णन नाथ बाबा करू लागले.
सैन्याची मेळी कारिगिरी ठेवणी पृथ्वीवरी नमावया कपी केसरी वानर भाली चालला क्षेम सांगावे भरताशी उठोनी या सौमित्राशी निदळोनी रावणाशी अयोध्येशी शीघ्र आज्ञापिता भरतबान बाणे करुणी या नमन गगना उसळा जाण अर्धक्षण लागता बोळविता भरतबानाशी बाण उसळला गगनाशी जुतळपे आकाशी तेने वेगेशी चालिला.
वानर निघून गेले होते, जागा झालेली होती. आलेला पर्वत त्या ठिकाणी ठेवला. भरताच्या बाणाची बोळवण केली. रामाच्या दर्शनासाठी हनुमंतराया पुढे आले.
लक लकित लकलकित डोंगर दिसे जैसा रत्नाकर ठेवणी मेळी कारी सत्वर दर्शना कपिंद्र चालिला.
आता पर्वत ठेवलाय. पर्वताला फार सुंदर उपमा दिली बरं का. रत्नाकर म्हटलंय. रत्नाकर शब्दाचा अर्थ फार, समुद्राला रत्नाकर म्हणतात. समुद्राच्या पोटामध्ये सगळे रत्न सापडतात, तसे या जगामध्ये असणाऱ्या सर्व रोगावरच्या औषधी त्या पर्वतावरती सापडतात, म्हणून त्याला रत्नाकर म्हटलं म्हणतात.
लोटांगण श्रीराम चरणा पुढत पुढती करी नमना नमन सुग्रीव बिभीषणा अंगदई जाना नमियला.
रामचंद्र प्रभूच्या समोर आलेले, स्वतःचा नमस्कार सांगितला, भरताचा नमस्कार सांगितला, अंगदाला जांबवंताला नमस्कार केलेला आहे.
नळ नीळ जांबुवंत
नमिल्या.
नमिले जुत्पती समस्त होऊन अति विनीत
काय
काय बोलत कपिंद्र.
सगळ्यांना नमस्कार केला. नळ नीळ अंगद जांबवंत सुग्रीवा रामचंद्र प्रभूच्या जवळ आले, हात जोडले, विनीत भाव धारण केला आणि काय बोलले?
मज विलंब लागला तेत विघ्ने उठले बहुत.
ते
औषधी आशादी पर्वत वेडा निशित लाविले.
हात जोडले, मला यायला उशीर लागलेला आहे, त्याचं कारण औषधी शोधायला ज्या पर्वतावरती गेलो होतो त्या पर्वतावरती मला औषधी सापडत नव्हत्या, मी वेढावलो गेलो. काय केलं
शक्ती झाली प्रतिहात काहीच नाठवे मत बहुत चुकुर झालो तेत.
मग?
मग रघुनाथ स्मरियला आ
मी काय केलं? पर्वतावरती गेलो आणि पर्वतावरती औषधी शोधायला लागल्या. औषधी शोधत असताना स्वतःच्या बुद्धीनं प्रयत्न केले, स्वतःच्या शक्तीनं प्रयत्न केला, पण यश आलं नाही. मग शेवटी देवाचा धावा केला.
अंतरात्मा श्रीरामचंद्र
बुद्धी
बुद्धी दिदली खडतर समूळ उपडोनी डोंगर मग सत्वर चालिलो.
मला बुद्धी दिली. फार सुंदर शब्द आहे अंतरात्मा. अंतरात्मा शब्दाचा अर्थ आहे तो राम आहे. अवताराच्या अगोदर होता, अवतारातही होता आणि अवतार संपून आजही तुमच्या आमच्या हृदयात राहणारा तो अंतरात्मा श्रीराम आहे. आणि त्या अंतरात्म्याने बुद्धी दिली, कारण बुद्धीचा दाता नारायण आहे. त्या रामाने बुद्धी दिली आणि काय केलं?
बाणी राम नाम देखता अतिविस्मय झाला चित्त नामी अनुसरोली तत्वता गेलो रघुनाथा बाणा संगे.
मग मी पर्वत उपटला, माझ्या माझ्या मार्गाने मी निघालेलो होतो. एक नामांकित बाण त्या ठिकाणी आला, माझ्या पायाला लागला. मी त्या बाणाकडे बघितलं, काय केलं?
मी अविवेकी पाले खाईर मरकटने ने विचार
काय आहे?
भुलविले अंतर गेलो सत्वर बाणा संगे.
या ओवीचा विचार केला तर अर्थच कळत नाही. काय म्हणू लागलेत? मी अविवेकी आहे आणि म्हणू लागलेत नामाबरोबर. मला सांगा, नामाच्या बरोबर गेलेला माणूस अविवेकी असू शकतो का? असू शकत नाही महाराज. पण हनुमंतराया म्हणतात मी पाला खाणार आहे बरं का, मी अविवेकी आहे. याला म्हणावं मोठ्यानं जपलेलं स्वतःचं मोठेपण. मोठे माणसं ज्यावेळेस लहानपणा घेतात त्यावेळेस त्याच्यामध्ये त्यांच्या मोठेपणाची जपणूक होते. मोठ्या माणसानं हात जोडलं की त्याचा मोठेपणा वाढतो. हनुमंतरायांनी सुद्धा हात जोडलं आणि मी पामर आहे, मी अविवेकी आहे आणि माझ्या नामाने माझं चित्त भुलवलं गेलं आणि बाणाच्या संगे मी गेलो म्हणतात.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय. कपिवर्य महारुद्र हनुमान की जय. श्री संत एकनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
हॅलो. यानंतर आवाज सोड रे. यानंतर वाचकाची सेवा नामदेव महाराज गवते करतील आणि सूचकाची सेवा हनुमंत महाराज आढळकर हे करतील. ऐका, देणगी देणाऱ्या भाविकाचे नाव ऐका. दिगंबर हनुमंत.